नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm. तर मित्रांनो, बॅच नंबर ही 43वी आहे आपली आणि याच्यामध्ये 500 कावेरी मादी मित्रांनो. 600 होती तर आपण ती 100 विकली. तर 500 कावेरी मादी आणि 50 एक नर आहे मित्रांनो याच्यात. तर पाहू शकता एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीची मादी आहे मित्रांनो. आज 25वा दिवस आहे यांचा आणि याचं वजन एक 250-300 ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. तर याचे सर्व लसीकरणाचे डोस झाले आणि याची विक्री चालू आहे मित्रांनो. तर ज्यांना कोणाला कुक्कुटपालनासाठी पिल्लं हवी असतील, लसीकरण झालेले पूर्ण, तर आपल्या इकडं ती मिळतील मित्रांनो. तर कॉल करा ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे आणि पाहू शकतो एकदम फ्रेशमध्ये पक्षी फिरतोय. रात्री खूप थंडी होती आणि आपली दुसरी बॅच आलेली आहे मित्रांनो, बॅच नंबर 44वी. तर त्याच्यात 500 पक्षी आला आहे, त्याचाही व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तो तुम्ही पहा मित्रांनो. तर रात्रीच ती बॅच आलेली आहे, म्हणजे दोन्ही बॅचमधलं आपलं 25 दिवसाचं अंतर आहे मित्रांनो. तर आपण नेहमी मादीच टाकतो, कारण आपल्याला मादीचीच ऑर्डर असते. त्याच्यामध्ये एक 5-10% नर असतो मित्रांनो. तर याच्यात 500 मादीपैकी 40-50 नर आहे, बाकीची मादी आहे. तर ही अंड्यासाठी आणि मांसासाठी दोन्हीसाठी याचा उपयोग होतो मित्रांनो. चवीला एकदम उत्कृष्ट आहे आणि अंड्याची क्षमता पण एकदम छान आहे मित्रांनो. अंड्याची क्षमता जवळजवळ 240च्या आसपास अंडं देते वार्षिक. तुमचं खाद्याचं नियोजन जर व्यवस्थित असलं तर अंड्याला एकदम खास आहे. आणि याची विक्री आता चालू आहे. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी येताना कॅरेट घेऊन या मित्रांनो, कारण आपण कुठेही पोहोच देत नाही. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जायचा आहे कॅरेटमध्ये. आणि येताना कॅरेट घेऊन येणं गरजेचं आहे, कारण प्रवासात मग मर होत नाही, त्याच्यामुळे पक्षी सुरक्षित जातो घरी. तर पाहू शकता एकदम फ्रेश पक्षी मित्रांनो. तर पहा, जरा कोणाला आवड आहे, सवड आहे, छंद आहे कुक्कुटपालनाचा किंवा अंडीसाठी कोंबड्या सांभाळायचा, अशांनी संपर्क करा मित्रांनो. आणि आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.